काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
नाशिककरांसाठी मिसळ म्हणजे केवळ एक पदार्थ नसून एक भावना आहे. कुटुंबासोबत, मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी मिसळ एक माध्यम आहे. नाशिकची मिसळ केवळ मसाल्यांनीच नाही तर माणसांना सुद्धा एकत्र आणते. नाशिकची मिसळ म्हणजे जगात भारी, यात वादच नाही. Nashik म्हणजे खऱ्या अर्थानं मिसळप्रेमींची मिसळ पंढरी नावारूपाला येते. मिसळचा मनमुराद आनंद देण्यासाठी नाशिककरांना आणखीन एक नवीन मिसळची चव चाखायला मिळणार आहे. नाशिककरांच्या आवडीचे बॉन विवांत हॉटेलचे संचालक रितेश पाटील, आशिष आहेर, रोहित पाटील, सागर पाटील एकत्र येत नाशिककरांच्या न्याहारीची सोय विठ्ठला मिसळमध्ये आता केली आहे. हिरव्या गर्द आमराईची गार सावली, निवांत वातावरण, आजूबाजूला बच्चे कंपनीची खेळण्याची लगबग आणि तर्रेदार मिसळची मेजवानी ही सुंदर संकल्पना सत्यात उतरली असून खास मिसळ मैफिल अनुभवण्यासाठी जिजाऊ फार्म, शंकरनगर, तवली फाटा, पेठ रोड, Nashik या ठिकाणी सुरू झाली आहे विठ्ठला मिसळ. पेठ रोडच्या शांत परिसरात उभारलेलं हे ठिकाण रोजच्या ताणतणावापासून तुम्हाला काही क्षण आपल्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणी, परिवारासोबत शांततेत घालवण्यासाठी अगदी उत्तम आहे. प्रवेश करताच डोळ्यासमोर येणारं तुळशी वृंदावन आणि गावरान लहेजात असलेली दगडी प्रवेशद्वार गावातल्या घरातल्या अंगणात आल्यासारखा फील देतं आणि मनात आपोआपच आपलेपणा सोडून जातं. हा अनुभव या ठिकाणी आपल्याला येतो. विठ्ठला मिसळची खरी जादू आहे ती इथल्या मसाल्यात. मिसळचा सिक्रेट मसाला तयार करण्याची प्रक्रिया वर्षभर आधीपासूनच हाती घेण्यात आली होती. विविध चव पारखत त्यांचा अभ्यास करून विठ्ठला मिसळचा हा खास मिसळ मसाला तयार करण्यात आला असून संचालकांनी बेस्ट टेस्टची आम्ही हमी घेतली आहे. याबरोबरच उत्कृष्ट स्टाफ आणि उत्तम सेवा या ठिकाणी नाशिककरांना मिळणार आहे. याबाबत विठ्ठला मिसळचे संचालकांनी अधिक माहिती दिली.
संचालक विठ्ठला मिसळ. अ, आपण आता एक अ, पेठ रोडला अ, टवली फाट्याच्या इथे एक नवीन मिसळचं जॉईंट चालू केलेला आहे. हा जॉईंट हा दहा एकर परिसरात अ, पसरलेला आहे. याच्यात सगळा आंब्याचा बाग आहे. याची विशेषता म्हणजे हे सगळं का काम जे आहे हे आपण दगडा दगडी याच्यात बनवलेलं आहे. अ, इथे लहान मुलांना खेळायसाठी प्ले एरिया आहे. अ, मोठ्यांना बसण्यासाठी आपण वेगवेगळ्या सिटिंग्स केलेल्या आहे. दोन तीन तास त्यांचा एंटरटेन होईल अशा सगळ्या गोष्टी आहेत. व्ही आर आहेत, अ, गोळा आहे, अ, त्याच्यानंतर गोटी सोडा आहे, अ, न- त्याच्यानंतर ब आपण अ, पुढच्या महिन्यात इथे बर्ड पार्कचं पण लॉन्चिंग करतो आहे, अ, ज्याच्यात ऐंशी प्रकारचे बर्ड्स असणार आहे.
अ, पूर्ण निसर्गरम्य जागा आहे. तुम्ही इथे जरूर या. तुम्ही फॅमिली सोबत दोन तीन तास कसे जातील याचा तुम्हाला.
आमराई आणि संपूर्ण दगडी बांधकाम असलेली सुसज्ज बैठक व्यवस्था आपलं आदरातिथ्य करते आणि एखाद्या गावाकडच्या घरात गेल्याचा आनंद होतो. आमराईच्या सावलीचा गार वारा लागताच आधी पोटोबा करावा की शुद्ध हवेतील गारवा मनात साठवून ठेवावा असा प्रश्न पडतो. पूर्वी मिसळ म्हणजे एक फास्ट फूड किंवा सामान्य माणसासाठी खिशाला परवडेल, फक्त पोट भरेल असा साधा पदार्थ मानला जायचा. मिसळपाव विकणारे हॉटेल देखील लहान असायचं, जागा कमी आणि त्यामुळे अनेकदा तर स्वच्छतेकडे कानाडोळा असायचा. हल्ली मात्र तसं नाही. सामान्य माणूस जेव्हा मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला जातो तेव्हा मिळणारा आनंद किंवा हॉटेलमधल्या सुखद वातावरणाचा, तिथल्या साफसफाईचा, टापटिपीचा अनुभव हा मिसळपाव खाताना सुद्धा अनुभवता यावा. मुळात म्हणजे मिसळपाव या इतक्या लोकप्रिय पदार्थाला दर्जा मिळावा अशी अनेक वर्षापासूनची इच्छा पूर्ण करण्यासाठी विठ्ठला मिसळची निर्मिती संचालक रितेश पाटील, आशिष आहेर यांनी केली आहे. स्वागताला पारंपरिक वाद्यांची प्रतिकृती आणि लहान मोठे आनंद घेऊ शकतील असे मोठा डफ या ठिकाणी आहे. तेवढ्यात मिसळचा चटकदार सुगंध तुम्हाला टेबलवर ओढून आणतो. याबरोबरच विठ्ठला मिसळ म्हणजेच लहान मुलांसाठी एक मनमुराद आनंद देणारं ठिकाण ठरणार आहे. कॅमल राईड, तट, गेम झोन, हॉर्स राईड, गोटी सोडा, बर्फाचा गोळा, ट्रॅम्पोलिन झोन, गेम झोन या ठिकाणी तयार करण्यात आले असून नेचर लायब्ररी देखील लवकरच उभारली जाणार असल्याचं संचालकांनी सांगितलंय.
नमस्कार, मी रोहित पाटील, विठ्ठला मिसळचा संचालक. अ, ह्या मिसळमध्ये एक वेगळा विशिष्ट प्रकार म्हणजे ही अशी अ, तुमची काळा रस्सा किंवा अशी मिसळ नाही. तुम्हाला खाऊन तुम्हाला बिलकुल त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आनंदपणे आज, उद्या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्रास होणार नाही या गोष्टीचा. याची काळजी आम्ही घेतलेली आहे पूर्णपणे. तुम्हाला झटका मिसळ किंवा असं काही नाही. एक सुंदर प्रकारचा मिसळ तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचबरोबर भजी, गोटा सो गोटा भजी अशा अशा वेगवेगळ्या प्रकारचा मेन्यू आहे इथं. त्याच चारशे लोकांची सेटिंग आहे इथं. तुम्ही किटी पार्टी झाल्या किंवा बर्थडे पार्टी झाल्या, वेगवेगळ्या इव्हेंटही करू शकता. त्या पद्धतीने आपले झोन्स पण आपण बनवले आहे का कोणालाच कोणाचा त्रास होणार नाही या याची पण काळजी घेतली आहे आपण. तर अशा प्रकारे हे चांभारलेणीला लागूनच आहे, तवली फाटा, पेठ रोड.
सर, ते नेचर लायब्ररी असणार आहे, काय आहे त्याचं?
नेचर लायब्ररीचा एक आपण कॉन्सेप्ट येतो आहे. तर जी ही पूर्ण आंब्याची बाग आहे, दीड हजार आंब्याचं आंब्याचे झाडं इथं, केसर आंबा. त्याच्यामध्ये आपण एक लायब्ररी सेटअप करतोय. मग तिथं निवांत तुम्ही येऊन, म्हणजे लायब्ररी मोठ्यांसाठी असो, लहानांसाठी असो, तुम्ही लिटरली जाऊन अभ्यासही करू शकता. अशा पद्धतीचा आपण एक विचार केलेला आहे आणि त्याचं आपण काम चालू आहे त्याच्यात. आणि वर बर्ड पार्क आहे त्याच्यात. जसं.
चार युवकांनी एकत्र येत विठ्ठला मिसळची ही निर्मिती केली असून तरी नाशिककरांनी एकदा तरी विठ्ठला मिसळला भेट द्यावी असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.